पहिली गोष्ट म्हणजे ग आतली बातमी मी फुटली ह्या सिनेमाचा टीजर लॉन्च आहे खूप मस्त वाटते आज टीझरच्या दिवशी एवढं सांगेन की एक इंटरेस्टिंग फिल्म आहे तुम्ही टीझरमध्ये बघितलं असेल तर थोडंसं सस्पेन्स आहे पण एक ड्रामा ह्युमर सस्पेन्स अशी फिल्म आहे आमचे जयनेश सर आणि विशाल सर यांनी लिहिली आहे फिल्म डिरेक्ट केली आहे अमन सरांनी लिहिली आहे पण आज ट्रेलर बघून खूप बरं वाटतं आहे आणि आजच्या दिवशी एवढं सांगेन की दिग्गज कलाकारांची होऊच आहे इंटरेस्टिंग गोष्ट आहे मायाबापर असं मराठी प्रेक्षकांना मनोरंजन होईल अशी गोष्ट आहे आणि काही सरप्राईज एलिमेंट पण आहेत पण आज ट्रेलर लॉन्च झाला याचा आनंद आहे प्रीतम कागने रोहिणी हट्टडी मॅम आणि सर मोनाळे सर या सिनेमात आहे या टीजरबद्दल काय बोलू खूप मस्त वाटते ते तो जो सचिन आहे तो गोड आहे आणि जो दिसतोय तो एवढं की उभं राहून मी मी पण असं म्हणू शकतो वा खूप काही गोष्टी सांगितल्या असत्या पण काय आहे टीजर आहे ना तेव्हा तेवढं सांगतात पण रिपीटमध्ये ट्रेलरला सांगण्याच पण एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळते याचा कलाकार म्हणून आनंदाने अभिमान आहे खूप खूप दिग्गज लोक दिग्गज आहेत ते म्हणजे मी सिनेमा ह्या सिनेमाचा भाग होण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रीतम कागणे जिनी ह्या ना माझं नाव सिज केलं या फिल्मसाठी आणि रोहिणी मॅम आणि मोहन आगाई सरांबरोबर काम करायची संधी आणि ती पुरेपूर मी टीजरमध्ये पाहत असाल तर मी बऱ्यापैकी बऱ्यापैकी त्यांच्यासमोर प्रेशरने घेऊन छान काम करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान छान कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहेत त्यातलं हे फक्त विनोदी कॅरेक्टर नाही एवढंच आता टीजरच्या निमित्ताने सांगेल आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हालाही तुम्ही सगळे मस्तच आहात मी प्रेम करताच आम्ही थँक्यू पण एक आतली वाटली बातमी फुटली असं जे नाव आहे बातमी कोणती अशी असेल जी सेटवरची फोडायची असेल तर सहा जूनला आमचा सिनेमा येतो ही बातमी आज फोडतो मी आणि हे नाव आमच्या विशाल सरांनी ठेवले त्यांना ते नाव प्रचंड आवडले आणि ते त्या सिनेमाशी साधर्म आहे त्या नाव थँक्यू